नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, थंबनेलवरनं तर तुमका मी सगळं क्लिअर केलंच आहे, तरी पण सांगतोय की आजच्या व्हिडिओ तुमका बघूक मिळतला नांदगाव, आपला जो नांदगाव असा ते नांदगाव ते फोंडा जो रोडचा काम चालू असा त्या रोडचा काम खंय तागा दिला, काय कंडिशन हा, सध्याची परिस्थिती काय हा, तर ती आता आपण या व्हिडिओत बघणार आहोत. चला तुमचे जास्त वेळ नाही डायरेक्ट व्हिडिओ सुरुवात करतोय. ते बघा, आता आपण नांदगावात आत घुसला आणि जो आता रस्त्याचं काम चालू आहे अकडी रुंदीकरण, त्याची आता अपडेट मी तुमका देतोय, काय कितपत हा तर बघूया. आणि ह्यो ज्या दिवशी जो व्हिडिओ त्या दिवशीची डेट तुमका वरती दिसत. ह्यो पहिलोच रस्तो हा, ह्यो जुनो पहिलो. ते आपण आता पूर्ण ह्या घेऊया, म्हणजे तुमका प्रॉपर समजत की नांदगाव ते फोंडा कितपत झालेलो हा रस्तो तो. आमच्याकडे सध्या कोकणात आता 3-4 दिवस सलग पाऊस हा. आणि सुरुवातीक आधी तुम्ही नांदगाव जेव्हा सोडतास ना, ते फक्त बोर्ड लावलेला की रस्त्याचे काम चालू आहे, पण जसे पुढे येतात तसं अजून अकडी अजून काम चालू नाही हा, पण पुढे बऱ्यापैकी केलेलं असा काम. त्याच मधला तुमका कितपर्यंत काम केलेलं असा तर या व्हिडिओत आपण दाखवूया. एक साधारण आता ह्यो जो रस्तो दिसतो ना तुमका, त्यापेक्षा साधारण एक 2 ते 3 फूट अजून रस्तो वाढता, पण ठीक आहे, तेवढा पण ठीक आहे. मग कसं तेवढी जागा मिळता दोन गाड्यांका व्यवस्थित. वरती ढगाच्या मागना जो सूर्य येईल त्याच्यामुळे कशी लाईन बॉर्डर त्याची ही झाली आहे बघा, हायलाईट झाली आहे बघा. गार वातावरण आहे बाहेर, गार एकदम. हे पण सगळं जुनोच रस्तो हा.
या बघा, मी मधी बंद केलेलं आहे, कारण कशाक माहिती आहे, कारण तो काय पहिलोच रस्तो हा. अचानक मधी काहीतरी चालू होईल. तुका आठवता काय रे संजय, खैना चालू होता तो? हा, हे बघा, I think हैना असा आता. ह्यो आता रस्त्याचा तुमका अंदाज इलो असात. हा, आकडी आता वरती या पडतो. ए, आकडी जास्त घेऊ नको, नवीन टायर. शिगे बाहेर काढलेले आहेत. देखो, इथं गाडी थांबव. हे बघा, ह्यो एवढो रुंद होतलो. आता मगाचो जो रस्तो बघितलात तुम्ही, तो तुमका आठवत असत, नाही तर मागे करून बघा. आणि ह्यो एवढा बघा, हे दोनच पॅच झाले सिमेंटचे. म्हणजे संजय, ता झाल्यावर त्याच्यावर असा करूचा, मग काही पण करतले. म्हणजे बऱ्यापैकी व्यवस्थित दोन गाडी पास होऊन थोडी जागा आपल्या उरता. जसं आपल्याकडे पाऊस चालू होतो ना, त्याच्यामुळे ही कामं पण स्लो होती. आता जसं पाऊस जाय तशी मग कामं पटापट होतील. हे बघा, एवढं रस्तो असतो तो. एक 3 एक फुटाचो रस्तो वाढता पहिल्या रस्त्यापेक्षा.
त्याच्यावर पण वरती तसा करतील ना रे सिमेंटचा. हो. हे बघा, ह्यो एवढो रस्तो असतो. आता ह्यो I think सरळ पट्टो असतलो. नांदगाव ते फोंडा रस्त्यातलो माझो आवडतो रस्तो, एकदम सरळ. सूर्य इलो बाहेर मग. नांदगाव रेल्वे स्टेशन या साईड का? रेल्वेचा ट्रॅक. एक कधीतरी हा थांबलेली सध्या. एक ट्रेन असा थांबलेली, बघितला असाल. ऊन इला समोर ना, आता धुक्या जाईल. अकडे अजून पूर्णपणे या साईडचो जो उजव्या साईडचो पट्टो हा, आता आपण जाताना उजव्या साईडचो, त्याच्यात अजून काही केलेला नाही हा. ह्यो एकच लाईन चालू हा, म्हणून या साईडने जाताना जरा ह्या कशा वाटता, पुन्हा जर मोठी गाडी इली ना तर थांबायचा लागता. पाऊस हा म्हणून, कारण खाली चिखल हा ना, गाडी आपण जास्त खाली उतरू शकत नाही.
जर तुम्ही फोंडा मार्गे येतास आणि तुमका ह्यो रस्तो अवॉइड करूचो असाल तर तुमका जेव्हा फोंड्यातनं पुढे इल्यावर आपण ह्यो राईट टर्न मारता आणि ह्या रस्त्याक येता, तर जो राईट टर्न न मारता कणकवलीच्या साईड का वळायचा आणि हुमरट टिट्यावरनं तुम्ही या साईड का जर देवगड जामसंडा या साईड का येत असाल तर तुम्ही येऊ शकतास. कारण विषय कसो हा, गगनबावडा ते कळा ह्यो 35 किलोमीटरचो पॅच अजूनही त्याका हात लावलेला नाही आहे. त्याच्यामुळे शक्यतो त्या रस्त्याने येणं टाळाच. तर समोर ना गाडी येता, संजय हय जरा जागा नाही, आपले बोलेरो सुटती. तो पण जास्त तगडी घालू शकत नाही. आता तुम्ही मगासपासून आपण व्हिडिओ मध्ये खरंच थांबवली नाही, तुम्ही बघू शकतास कारण उजव्या साईडचा जो पट्टा तो अजिबात झालेला नाही हा. नवीन मोरिये घालूचा पण काम चालू हा. पहिले मोरिये काढून टाकतात आणि मोठे टाकतात जरा, म्हणजे कसा पाणी तुंबान राहता नाही. बाजूक मेला गाडी जर घातल्यान कोणी तर कसली रुता.
पुरो चिखलच असो ह्यो, मातीचा. आपला MH 07च. एकदा तो कळ्याचो पट्टो हो गयो होतो मित्रांनो, म्हणजे कसा लगेच तरी जाऊ झाला असता. पण थोडी कामाक हातच नाही लावल्याने गगनबावड्याच्या पुढे. आणि कसं आता ह्यो पण रस्तो पुढचो जो हा ना, म्हणजे फोंड्यापासून वरती टाकत, तो पण रस्तो खराबच झालो. कारण जास्त करून वाहतूक आता ह्या रस्त्यान वळवलेली आहे ना. हो बघा, समोर तुमका दिसत असत एक पट्टो, तसो अकडी पूर्ण करूचो हा. पण अजून पूर्णपणे उजव्या साईडच्या पट्ट्याचा पूर्ण आधी काम हा, त्याच्यानंतरच ह्यो पट्टो होतलो. ह्यो बघा, ह्यो बघू शकता, ह्यो आहे ना थंय तागतच हा पट्टो. हे आपण ह्यो रस्तो सोडलो, मग त्याच्या पुढे मग जुनो रस्तो हा तोच. आता फोंडा बाजारपेठेत कसा करतले, ता एक खरा यांका चॅलेंज हा. हे बघा, तुमका जर ह्यो रस्तो अवॉइड करूचो असत ना, तर ह्या साईड का एक रस्तो जाता बघा, तो उमरठ तिट्यावर बाहेर पडतलो.
ह्यो पहिलो जुनो रस्तो. तर चला मित्रांनो, तुमका फक्त नांदगाव ते फोंडा ह्यो एक रस्त्याची अपडेट, जो रस्त्याचं काम चालू आहे तो कितपत काय झाला याच्यासाठी ह्यो व्हिडिओ होतो. तर व्हिडिओ आवडलो तर नक्कीच जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट पण करा. भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय सचिन.